नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे घुंगरं बांधायची कशी. तर जनरली घुंगरं बांधत असताना तुम्हाला काय लागणार आहे, एक धागा लागणार आहे, घुंगरं लागणार आहेत आणि तुम्हाला कसे बांधायचे ते दाखवणार आहे. सर्वात पहिले एक गाठ बांधून घ्यायची आहे धाग्याला, बराचसा म्हणजे जवळपास एक हिताचा अंतर सोडून गाठ मारून घ्यायची आहे. नंतर त्याला फिरवायचं आणि समोर बघितलेल्या व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला दिसत आहे, तर सर्वात पहिले तुम्हाला काय करावं लागणार आहे की जेवढे पण घुंगरं आहेत तुमचे ते पूर्ण तुम्हाला त्या धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला नंतर प्रॉब्लेम जाणार नाही. धाग्यामध्ये ओवल्यानंतर काय करायचं आहे, त्याला वन बाय वन अटॅच करत जायचं आहे धाग्याला. तर जनरली घुंगरं जे आहे आपण यूज कशामध्ये करतो, कथ्थक डान्समध्ये, लावणीमध्ये आणि मोठे मोठे डान्सर्स जे आहेत ते स्वतःचे घुंगरं तुम्ही धाग्यामध्ये पण बांधू बांधून घेतात ते लोकं, किंवा मग जे साखळी असते त्याच्यामध्ये सुद्धा ते बांधून घेत असतात. तर ह्यालाच जी टेक्निक आहे ती एकदम साधी सोपी आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरीही त्याला बांधू शकता आणि स्वतःची घुंगरं तयार करू शकता. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, धागा घ्यायचा आहे आणि त्याला छानपैकी पायाच्या अंगठ्याला गोल गुंडाळून घ्यायचा आणि नंतर वन बाय वन घुंगरं घेत घेत त्याला व्यवस्थित अटॅच करत जायचं आहे. जसं तुम्ही समोर बघू शकता की कसं वन बाय वन मी त्या घुंगरांना धाग्यामध्ये घेऊन गाठ मारून शेवटमध्ये पी हे करून घेत आहे, व्यवस्थितशीर लावून घेत आहे, जेणेकरून तुमचे जे घुंगरं आहेत ते कधी निसटणार नाहीत आणि लास्टपर्यंत ते छान असे त्याची एक माळ तयार होऊन जाईल. तर जे जे डान्सर्स आहेत त्यांनी कमेंट्स करून सांगा की ही घुंगरं बांधण्याची पद्धत तुम्हाला माहीत होती का आणि तुम्ही असं ट्राय केलेलं आहे का. ज्यांनी नाही केलेलं आहे, जे नवीन डान्सर्स आहे, बिगनर्स आहेत, त्यांच्यासाठी ही पद्धत फार इझी जाईल तुम्हाला. बघू शकता अतिशय व्यवस्थित पद्धतीनं तुम्ही घुंगरं तिथे अटॅच करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला नंतर प्रॉब्लेम येणार नाही आणि घुंगरं तुमचे निसटणार नाहीत. बघू शकता मी ऑलरेडी एक राऊंड म्हणजे एक बांधून घेतलेला आहे. आता दुसऱ्या घुंगराचा पेअर बांधत असताना तुम्हाला दाखवत आहे. आणि हो, शक्य होईल तो अखंड धागा घेण्याचा प्रयत्न करत जा, जेणेकरून तुम्ही जेव्हा घुंगरं बांधत असाल तेव्हा मध्ये मध्ये तुम्हाला दुसरा धागा बांधण्याची गरज पडणार नाही. एक अखंड पहिलेच लांब धागा घेऊन घ्यायचा आणि त्याला one by one one by one घुंगरं attach करत जायचे. तर स्लोली स्लोली बघून घ्या तुम्ही, हे मी फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे, पण तुम्हाला जर नसेल कळत तर स्लोली बघा आणि व्यवस्थितशीर बघून तुमचे घुंगरं तुम्ही छान तयार करा. विकतही मिळत असतात, पण तुम्ही हे घुंगरं जेव्हा स्वतःच्या हाताने तयार करता तेव्हा त्याच्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचं समाधान असतं.
आपण बघत असतो बिरजू महाराज जे आहेत, जे कथ्थक डान्सर्स आहेत आणि भरतनाट्यम डान्सर्स आहेत, त्यांनासुद्धा हे घुंगरं लागतात. तर ते पट्टीवाले घुंगरं पण यूज करतात, पण पट्टीवाले घुंगरांचा प्रॉब्लेम असा असतो की तुम्हाला ते बांधल्यानंतर थोड्या वेळाने ते निसटू शकतात. पण हे जे घुंगरं आहेत धाग्याने जे तुम्ही स्वतः बनवत असता त्याला तुम्ही पायाला फिट असे घेऊ शकता आणि तुमच्या पायाच्या साईजनुसार सुद्धा ते तुम्हाला ॲडजस्टेबल असतात. तर मी अशा प्रकारे छान वन बाय वन अटॅच करून घेत आहे. तर तुम्ही सर्वांना जर कथ्थक डान्स येत असेल किंवा मग दुसरे पण डान्स असतात, इंडो वेस्टर्न डान्स असतो किंवा मग कथ्थक फ्युजन असते, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला घुंगरं लागतात. घुंगरांची ही प्रचिती खूप दूर आणि खूप वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे यूज केल्या जात जाते. जसं लावणीमध्ये पण घुंगरं यूज केल्या जातात, कथ्थकमध्ये पण यूज केल्या जातात. आणि पूर्वीपासून म्हणजे मुघल काला काळापासून घुंगरांची प्रथा चालत आलेली आहे. जेणे म्हणजे यांची एक खूप छान अशी स्टोरी आहे. आपण बघत असतो की बैलांच्या गळ्यामध्ये पण घुंगरं असतात, त्यांच्या पायामध्ये पण असतात. तर त्यांचा जो आकार आहे वेगवेगळा असतो आणि ह्याचाच मोठा म्हणजे घंटा म्हणून म्हणतो आपण, ज्याला मंदिरामध्ये लावलेली असते. सो असे वेगवेगळे वेगवेगळे बेल्स अवेलेबल असतात मार्केटमध्ये. पण घुंगरं जेव्हा आपण पायामध्ये बांधतो त्याचा मधुर ध्वनी जी तयार होते त्याच्यावर आपण थिरकत असतो, त्या त्याच्याच याने आपण छान असा डान्स परफॉर्म करू शकतो. जे की तबला तबला झालं, त्याच्यानंतर आपले क कोऑर्डिनेशन तबल्यासोबत होतं, छान असा डान्स आपण करू शकतो, कथ्थक डान्स करू शकतो, भरतनाट्यम डान्स करू शकतो. तर हे छान असे डान्स करण्यासाठी तुम्हाला घुंगरं हे लागतात आणि घुंगरे बांधून जर आपण छान प्रकारे तयार होऊन जर का स्टेज परफॉर्मन्स केला तर एक वेगळाच लुक येतो. तर तुम्ही बघू शकता असं छान प्रकारे मी घुंगरांना बांधून घेते आहे. तर हळूहळू होतच आलेलं आहे माझं. आणि तुम्हाला जर माहीत असेल किंवा माहीत नसेल तरीही कमेंट्स करत चला आणि सांगत चला की बाबा हे घुंगरं तुम्ही कधी यूज केलेले आहे का आयुष्यात. एकदा जर घुंगरं यूज केले असेल तर कमेंट्स करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आत्ताच. आणि ह्याच्यानंतर कंटिन्युअसली व्हिडिओज तुम्हाला तुमच्या भेटीसाठी येतच राहणार आहेत. तर तुम्ही बघा, असे अतिशय चांगल्या पद्धतीने हे घुंगरं बांधून झालेले आहेत माझे. आणि तुम्हा तुम्हाला जर का कधी अडचण आली तर ह्याच व्हिडिओला तुम्ही स्लो करून बघू शकता. सरते शेवटी एक पूर्ण घुंगरं बांधल्यानंतर एक गाठ मारून घ्यायची आहे. गाठ मारल्यानंतर काय होतं की ते सिक्युअर होतात, मग ते निघत नाही, कधीच निघत नाही. असे छान असे बघून घ्या तुम्ही किती छान प्रकारे एका लाईनमध्ये घुंगरं बांधण्यात आलेले आहेत. जर तुम्हाला याचा शॉर्ट व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट्स करा, मी शॉर्ट व्हिडिओही तुम्हाला देईल. अतिशय चांगल्या प्रकारे घुंगरं आमचे बांधून झालेले आहे. लवकरच मी नवीन व्हिडिओ टाकेल कथ्थकचा, तेव्हा तुम्हाला हे घुंगरं पाहायला भेटतील. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.